गुलाबाचा आहे का?
पाकळ्या.
राहू दे, राहू दे त्यांना. आधीच भाऊजी आहेत आपल्या घरी. धन्यवाद.
पंचवीस वर्षे आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. फॉर्म आत्तापर्यंत बारा पंधरा हजार फॉर्म झाले. अजून लोकांचे फॉर्म मागण्याची लोक अजून फॉर्म मागतायत, ऑफिसवर गर्दी करतायत. आम्ही जी बा ही दरवेळेस गौरी गणपती साठी पैठणी ज्या घरात जाऊ तिथं व्हिडिओ काढून एक महिलेला पैठणी आणि नंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आम्ही घेतो. दरवर्षीचा हा उपक्रम आमचा गेली पंचवीस वर्ष करतो.
मग जेवढे फॉर्म भरले.
त्यावेळेस सगळ्यांना आम्ही भेटवस्तू म्हणून साडी पैठणी देतो. काही नाही, एक आपल्या वार्डातली लोकांना मदत आणि ज्यांच्या घरी गौराई असती त्यांना हा भा भावाकडून बहिणीसाठी आहेर असतो, त्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे.
काय मागणं करणार बाप्पाकडे?
काय मागणी?
प्र सर्वप्रथम मी सर्व पुण्यनगरीतील सा शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन वर्ष पावन झालेल्या पुण्यनगरीतील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणरायाला एक साकडं घालतो की पुण्यातले सगळे लोक सुसुशीत,
आनंदी आनंदी आरोग्य वगैरे मिळावं.
आनंदी, आरोग्यदायक आणि सफल राहो ही चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
ओके.